स्वदेश फाउंडेशनच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत व गाव विकास समिती मोगरे यांच्या सहकार्यातून साकार केलेला तारुण्य हा कार्यक्रम. स्वदेश फाउंडेशन तारुण्य कार्यशाळाचा आज 25/8/2025 रोजीचा पहिला वर्ग. 15 ते 25 वयोगटातील मुलं मुलींचे कार्यशाळा एक मजेदार खेळाच्या स्वरूपातून सर्वांच्या नावांची ओळख झाली आणि सगळे एका होडीत बसले. होडी गोल गोल फिरायला लागली. बादल आया, तूफान छाया, कॅप्टन बोला क्या क्या बोला ना, एक नाव में कितने कितने लोग, एक नाव में 8-8, 10-10 लोग असे ग्रुप बनले. प्रत्येकाचे वेगळे कॅप्टन, व्हाईस कॅप्टन तयार झाले. प्रत्येक ग्रुपला स्वदेश फाउंडेशनकडून कार्डशीट आले, स्केचपेन आले, सोबत सूचना पण आली. प्रत्येकाने ग्रुपचे नाव लिहा, कौशल्य लिहा, भविष्यात काय व्हायचे ते लिहा. सूचनेप्रमाणे प्रत्येकाने कार्डशीटवर नोंदी ओढल्या, सर्वांसमोर वाचून दाखवल्या. मित्रांनो, आपले कौशल्ये आणि आपले भविष्य, भविष्य घडविणाऱ्या संधी, व्यक्तिमत्व विकास इत्यादी खूप काही विषयावर कार्यशाळा प्रत्येक महिन्यात आपल्या मोगरे गावात होणार आहे. तारीख वेळ तुम्हाला कळवण्यात येईल. प्रत्येकाने कार्यशाळेला या. भेटू पुढील कार्यशाळेला. तोपर्यंत धन्यवाद.